आज जायचं आहे आम्हाला आमच्या कुलदेवतांचं दर्शन घेण्यासाठी. मी रेडी झालेली आहे, साडी वगैरे नेसले. प्रीत आलाय नाईट करून सकाळीच, तो थोडा वेळ झोपला होता 2 तास, मग तो रेडी होईल, मग जाऊ सोबत. थोडं मार्केटमधून सामान सुद्धा घ्यायचं आहे. आता पहिले मी ओटीचं सामान सगळं रेडी करते आणि भाकरी सुद्धा खायची. त्याने नाश्ता सुद्धा केला नाही, डायरेक्ट कामावरून आला तर डायरेक्ट झोपला होता. आता तो रेडी होतोय. मी रेडी झाले, मेकअप वगैरे केलाय, कसा वाटतोय? आता फक्त केस बांधायची आहेत. तर चला आजच्या व्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा. आज तुम्हाला आमच्या कुलदेवतांचं दर्शन देणार आहे मी आणि गावामध्ये देवी सुद्धा असते, तिचं सुद्धा दर्शन देणार आहे. तर एंडपर्यंत व्लॉगला नक्की बघा. Good morning.
Good morning.
झाली का झोप?
झाली झाली.
भाकरी खाऊया आणि निघूया.
हो, छान दिसतेस.
<laughs> Thank you.
आज साडी लावलीस ना?
तर जायचं आहे, मग काय साडी नेसायला हवी ना.
हम्म.
ओके, खाऊन घे चल. आणि आता आम्ही आलो प्रीतच्या घरी. मार्केटला गेलो, अजून हार फुलं वगैरे सगळं घेतलं आणि आता जातो पप्पांची बाईक घेऊन गावामध्ये.
हम्म. आता गावामध्ये देवांजवळ जाऊया.
सगळी रेडी करते पिशवी आणि आम्ही निघालो जायला. पप्पांची स्कूटी घेतोय.
सगळ्यांना साड्या घेतल्यात गावामधून की आपल्या कुटुंबाच्या?
हो, प्रत्येक कुटुंब. नाही, कुटुंबाच्या. मग प्रत्येकाच्या कुटुंबाच्या नेसतील.
अच्छा अच्छा. तर ही माझी साडी आहे जी आईने घेतली. ह्यातल्याच सेम आहेत ना सगळ्यांच्या?
ते सगळ्यांच्या नेसून पाहिजे सगळ्या जणी कुटुंब.
आता याच्यावर मला ब्लाऊज बघायला पाहिजे.
हे बाय, याच्या ना तर कितीतरी कलर आहे.
तेच बघते. चला, पिशव्याच पिशव्या झाल्यात. आणि आता आम्ही निघालो घरी जायला. मस्त देवांचं दर्शन झालं, देवीचं सुद्धा दर्शन घेतलं. आणि ज्या देवीच्या साईडला जो हा होता आपला मोर होता ना, तो आमच्या पप्पांनी बनवला होता, म्हणजे प्रीतच्या पप्पांनी बनवला होता.
मोर मोर.
अशी तिची पंख अशी हलत होती है ना.
हम्म.
ते त्यांनी आधी आम्ही जेव्हा गणपतीला म्हणजे गेल्याच्या गेल्या गणपतीला आम्हाला दाखवलेलं, त्यांचं चालू होतं तेव्हा केलेलं ऑलरेडी म्हणजे त्यांनी.
त्यांनी बनवलेलं पण पूर्ण झालं नव्हतं, तर आता बनवलं. मला असं वाटलं बघून त्यांनीच बनवलं असेल.
आम्हाला वाटलं की पप्पांनीच बनवलंय का, नंतर मग ते गावातले बाबा बोलले की तुझ्या सासऱ्यांनी बनवलंय, ते पण मस्त बनवलंय. मी साईडला सुद्धा क्लिप टाकेन. तर मला तिथे बोलता नाही आलं, खूप माणसं होती, पण छान वाटलं है ना.
हम्म.
असं तर प्रीतचे पप्पा असे एकदम आर्टिस्ट आहेत, त्यांना ड्रॉइंग म्हणजे पेंटिंगची आवड आहे, वेगवेगळ्या गोष्टी बनवतात ते. आणि संध्याकाळी मला जायचं आहे आई पप्पांना आणायला, म्हणजे माझे माहेरचे देव जिथे बसतात तिथे मला जायचं आहे. म्हणजे आज दोन्ही कुलदेवतांचं दर्शन होणार आहे. आता सासरच्या देवांचं दर्शन घेऊन आले, तर आता माहेरच्या देवांचं दर्शन घ्यायला जायचं आहे मला. आईचा फोन आला होता की आम्हाला संध्याकाळी न्यायला आहे, ती लोक पण सकाळी गेलेत तिकडे, तर आता आम्ही इकडे आलो होतो. मग संध्याकाळी मी माझ्या माहेरच्या कुलदेवतांचं दर्शन घेण्यासाठी जाईन. म्हणजे आजचा दिवसच खूप छान आहे की दोन्ही कुळांचंच बोलतात ना प्रीत, म्हणजे कुळदेवता, दोन्ही कुलदेवतांचं दर्शन आज मला मिळणार आहे.
कुलदेव
तर आणि मेन म्हणजे ओवी सुद्धा येणार आहे, दीदी आणि ओवी सुद्धा येणार आहेत, आमच्यासोबतच येणार आहे गाडीमध्ये. तर मग संध्याकाळी ओवी दीदी असेल आमच्यासोबत आणि मग आम्ही जाऊ माझ्या माहेरच्या कुलदेवतांचं दर्शन घेण्यासाठी. तर ब्लॉग पुढे खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर स्टे ट्यून. आता घरी जातोय, चेंज वगैरे करतोय, पण आता वाजले 2, 2 तासामध्ये निघू है ना. की
नमस्कार मंडळी, मी आलेली आहे गुड्डी मावशीच्या गाडीत आणि आता आम्ही चाललोय काय माहित देवांना बघायला आणि देवीची देवी बघायला.
देवांना बघायला.
देवदर्शन करायला आणि प्रसाद खायला.
हा. हा.
ओके, तर तुम्हाला ओवीने सगळं सांगितलेलं आहे. आई पप्पा वाट बघतात कधी येत आहेत ते. आता निघालोय जस्ट, आजोबा तिकडेच आहेत.
माझी बाबा कुठे आहेत?
बघणार ना देवी?
हा.
तुमच्याकडे जाऊन आलीस की नाही देवांकडे?
हा, आमच्याकडे तर मोठी देवी असते.
मोठी देवी असते. अच्छा, मग गरबा खेळायला जातेस की नाही?
नाही अजून, आता फॅन्सी ड्रेस वगैरे होतील त्याच्यानंतर गरबा.
अच्छा, असं आहे का?
पण तू तर दांडिया घेतल्यास ना, मग तू गरबा का खेळणार आहेस?
हा. अरे.
<laughs> अरे मला हे म्हणायचं होतं की स्कूलमध्ये होतं की नाही गरबा?
नाही, आता एक्झाम झाल्या नाही, एक्झाम तर काही झाला ना मग.
आता एक्झाम येईल ना?
हा, 6 ऑक्टोबर.
ओके, आपण दोघी मॅचिंग वाटतोय का?
आज ब्लू कलर आहे ना नवरात्रीचा.
ओ, म्हणून सगळे ब्लू ब्लू आहोत. मामाला पण केलाय.
मम्मा, मम्मा सोडून मम्मा पर्पल घातलाय.
असू दे, दीदी पर्पल घातलं दीदीने.
तिला आपण बनवू, ब्लू बनवू.
<laughs> तर चला जाऊया आता आमच्या माहेरच्या कुलदेवतांचं दर्शन घेण्यासाठी. ओके,
चला जाऊन दाखवतो.
जाऊन दाखवतो. ओके ओवी, आता मला एवढी वजन लागते ना की माझा एक हात असं दबून जातोय. पहिले छोटी होती तर बरोबर राहायची, आता
जेव्हा छोटी होती तेव्हा मला इथे लागलेला.
हा, मग सगळं आठवतं आम्हाला.
नवीन गाडी तर उद्घाटन,
तेव्हा
नवीन गाडीचं उद्घाटन करायला मामाने जेव्हा नवीन गाडी घेतली होती ना तेव्हा उभी छोटी होती, तिला उभी ठेवलेली असते समोर, तर प्रीतनी ब्रेक मारला का असं डोका आपटलेला आमचा एकदम, है ना?
तेव्हा
नारळ फुटला.
आणि ते पण आपण दोघंच होतो, दीदी पण नव्हती आमच्या सोबत, पण रडली नाही जास्त.
हा, तेव्हा तेव्हा मी ब्लॉकवर राहायचो पनवेलला.
हा, पनवेलला राहायचो आम्ही त्यावेळेला.
हा.
ओके, तर चला जाऊया आता.
Bye bye, sorry, bye bye नाही, Stay tune.
<laughs> Stay tuned. आई प्रसाद द्यायलाय काय ग?
मी प्रसाद द्यायला आज माझी पाळी आहे ना.
मस्त सजवलंय ब. या मंडळी, जेवतोय आम्ही. आमचा अचानक प्लॅन बनला जेवायचं, जरा प्रसाद थोडस.
शेपूची शेंगा घे.
आई वाढते. हे काय आहे? गुळभा. ठीक आहे, थोडा थोडासा थोडासाच द्या.
देऊ?
बस बस.
तुला थोडं बिरड
हा, मला ते बिरडा दे.
देऊ?
बस बस.
बस.
कसे तुम्ही? पाणी
माहेरी आल्यानंतर एकदम फ्री असतो नाही, म्हणजे माहेरच्या देवांकडे आल्यानंतर माहेर वाशिनी मामाचा शब्द.
माहेर वाशिणी.
तर मस्त जेवलं. तसं आमचा जेवायचा प्लॅन नव्हता, पण आता आलोय तर प्रसाद म्हणून थोडंसं जेवलं. मस्त आलं ना? गुळभात पण मस्त झाला होता, गोड गोड, आणि खूप दिवसांनी खाल्ला. आणि इकडे जावई बापू काय विचारूच नका, मस्त जेवले, वडापाव सुद्धा खाल्लाय. आता चहा घेणार.
तर आम्ही जरा परिसरामध्ये जरा फिरतोय, ओवीला दाखवतोय. ओवी फर्स्ट टाइम आले, तर तिचं असं म्हणणं होतं, मी तिला सांगितलं की आमचे लग्ना अगोदर आम्ही इकडे यायचो, हे आमचे देव म्हणून. आणि आता लग्न झाल्यानंतर आम्ही आता माझे आता देव जे आहेत ते प्रीत मामाचे जे आहेत ते. तर तिला असं प्रश्न, असे गुड्डी मावशी देव चेंज कसे काय झाले आपले, तुझे हे देव होते ना, मग आता तू मामाच्या देवांकडे कसं काय, असं तिला प्रश्न पडलाय. काय ग? तर तिला सांगतोय आम्ही काय आता लग्न झाल्यानंतर मग मामाचे देव ते माझे देव. तर ती आता पहिल्यांदा इकडे आलेली आहे. तर मस्त जेवलो आणि आता आहे आजूबाजूला मस्त फिरतोय.
बाबा आम्ही चाललो
कुठं चाललात?
तिथे तिला रस्ता बघायचा कुठे जातोय तो.
तिला रस्ता बघायचा आहे का? ओके. Good morning. झाली का सकाळ?
हॅलो.
हा.
कोणीतरी गाडीमध्ये झोपलेलं, तिकडे झोपलं तर डायरेक्ट इकडे आजीच्या घरी आल्यानंतर आम्हाला जाग आली. आणि आता ओवी एवढी जड लागली, म्हणजे एका हाताला पूर्ण अशा मुंग्या आल्या होत्या माहितीये.
काय?
आमचं डोकं असं असं नुसतं पडत होतं. माझ्या हाताला मुंग्या आल्या आता. आता एवढ्या वजनाची झालीस तू, 25 किलो ना किती?
30.
पण तिचं हट्टच होतं की मला आजीच्या घरीच जायचंय. तसं पण आम्हाला आईला घरी सोडायचंच होतं.
नाही, मला आजीच्या घरी जायचं ना, मावशीच्या घरी जायचं.
मग अच्छा माझ्या घरी यायचं होतं तुला, मग आजीकडे नको आता? नको, पण आलो आता.
मग
मग तर जेवून जा, आम्ही जेवूनच जाणार आहोत.
ना मग मी असं
बाबा मच्छी आणतात
मग
कार्टून. तर आम्ही आलो आईला सोडायला. मग आता पप्पा बोलले जेवूनच जा घरून, तसे पण आता वाजले 6:30. म्हणलं ठीक आहे. आता प्रीत सुद्धा आहे, नाईट करून आलाय तो सुद्धा. तर आलो जरा आराम करतोय. सकाळपासून नुसती धावपळ चालू आहे आमची. काय ग इकडे इकडे
काय? बघ
अलिबागला कधी जायचं गरबा बघायला? जायचं की नाही?
काय माहित, काय माहित.
येणार आहेस तू?
हा, मी पण येणार.
आम्ही दोघं जाणार आहोत. पप्पी दिली तर आम्ही नेऊ, पप्पी दिली तर आम्ही नेणार आहोत. पप्पी.
चला.